Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्याकडे घरात किंवा ऑफिसमध्ये क्रिस्टलचं कासव आहे का? असेल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. घरात किंवा ऑफिसमध्ये क्रिस्टल कासव ठेवल्याने कोणते बदल होतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मात कासव पवित्र मानलं जातं. श्रीहरी विष्णूंचे जे दहा अवतार आहेत त्यामध्ये कासव देखील अवतार आहे. समुद्र मंथनाच्या वेळी जगाच्या रक्षणासाठी श्रीहरी विष्णूंनी कासवाचा अवतार घेतला होता. त्यानंतर समुद्र मंथन निर्विघ्नपणे पार पडलं. कासवावर धन, धनदेवता, माता लक्ष्मी आणि कुबेर यांचाही आशीर्वाद असतो, म्हणून घरात कासव ठेवावं. पण जिवंत कासव पाळायला बंदी आहे, म्हणून वेगवेगळ्या धातूचे क्रिस्टलचे कासव आपण घरात आणि ऑफिसमध्ये ठेवतो आणि त्यापासून लाभ मिळवण्याचा प्रयत्न करतो. कासवाचे अनेक प्रकार आहेत. धातूचे कासव, लाकडी कासव, पितळेचे कासव. पण त्यात तुम्ही हे क्रिस्टलचं कासव ठेवलं तर तुम्हाला जाणवेल तुमच्या आर्थिक समस्या सुटून तुमची प्रगती होत आहे. तुमच्या घरात कोणी स्पर्धा परीक्षा देत असेल तर त्यांच्या कष्टाचं फळ या क्रिस्टल कासवामुळे मिळायला मदत होते. क्रिस्टल कासव घरात ठेवल्याने अनेक चांगल्या गोष्टी घडतात, कारण क्रिस्टल कासव घरात ठेवणं शुभ मानलं जातं. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये तुम्ही हे क्रिस्टल कासव ठेवू शकता. तुमच्या व्यवसायात वाढ होऊन तुमची आवक वाढेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायात उत्तम प्रगती दिसून येईल. पण हे कासव ठेवताना कोणत्या दिशेला ठेवायचं हा मोठा प्रश्न असतो. घराच्या उत्तर दिशेला हे क्रिस्टल कासव ठेवलं जातं. याचं कारण या दिशेला भगवान कुबेराचं राज्य आहे. अशा प्रकारे उत्तर दिशेला तोंड करून हे क्रिस्टल कासव ठेवलं तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ होईल. जर हे कासव योग्य दिशेला ठेवलं नाही तर याचे योग्य ते परिणाम दिसून येत नाहीत. म्हणून क्रिस्टल कासव उत्तर दिशेला ठेवा आणि तुमच्या घरातील व्यवसायातील प्रगती अनुभवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.